हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पनवेलमध्ये, पनवेल फेस्टिवलला. तर तुम्ही माझ्या बॅक साईडला पाहू शकतात, छान छान त्या ठिकाणी काय काय आलेलं आहे ते आपल्याला तिथं गेल्यावरती पाहायला भेटणार आहे. तिथं पाणी आहे, लहान मुलांचे खेळणे आहे, खाण्यापिण्याच्या वस्तू आहे, शॉप आहेत, मस्त मस्त ज्वेलरी पण असू शकतात. आपण दरवर्षी जात असतो, पण आता काय आहे ते आतमध्ये गेल्यावर आपल्याला कळेल. तिथं जाऊन आपण एक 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 बघूया. तर चला. आणि ह्या ठिकाणी बघा तुम्हाला पार्किंग पण दिसत आहे, फ्री पार्किंग आहे. तर बघा ह्या ठिकाणी तुम्ही आतमध्ये आल्यानंतर तिकीट घर पण आहे. तर तिकीट घर किती आहे आपण तिथं गेल्यावरती मग मी तुम्हाला सांगते. आणि एंट्री या साईडला आहे. आणि बाईकसाठी पण तुम्हाला इथं पार्किंग आहे, फोर व्हीलरची त्या साईडला, ह्या ठिकाणी पण आहे, पण त्या बाहेर साईडला जास्त ओपन मोठी पार्किंग आहे. तर बघू शकता तीस रुपये एंट्री फी एकाची आहे. तर आता आपण जाऊया आतमध्ये.
तो सिर्फ अपना नाम ड्रॉप बॉक्स में डालना है। रात ठीक साढ़े नौ बजे ये ड्रॉप बॉक्स खुलेगा।
तर बघू शकता तुम्ही एंट्री केल्यानंतर तुम्हाला रांगोळी छान दिसते आहे आणि दर्शन आहे बाप्पांचे समोरच.
और सभी छोटे बच्चों के लिए भी यहाँ पर आपके लिए सेल्फी पॉइंट भी रखा गया है। आने वाले सभी
नाही,
पूरी तरह से उनके लिए निःशुल्क on the spot आपके लिए रखे हैं।
Patel Jewellers, Panvel, shop number thirty four, Sahyog Nagar, Joshi Panvel.
Panvel फेस्टिवलमध्ये तुम्हाला दिसणार आहे पटेल ज्वेलर्स यांनी छोटंसं छानसं शॉप इथं रेडी ठेवलेलं आहे की तुम्हाला जर इथं घ्यायचं असेल इथं घेऊ शकतात.
कलर वगैरे कशाचे कलर आहे ते?
कुंदन आहे, ओरिजिनल कुंदन्स आहेत, कुंदन फिनिश.
हा, कुंदन. <laughs> छान छान मिक्की.
जो भी भाग्यवान विजेता का नाम इस बॉक्स में से निकलेगा, ये ऑन the spot price के लिए आप लोग तैयार हैं तो एक
उडनचा दीडशेला. आणि हे कशातलं आहे? सिलिकॉन.
सिलिकॉन
हे कितीला?
हे उडनचं घेतलं दीडशेला येते, पूर्ण सिलिकॉन घेतलं शंभरला येते.
अब नया सवाल आया, इस सवाल का जवाब तो आ चुका है।
अच्छा ओके, हे शंभरला.
ती साईज छोटी येते, याची साईज मोठी.
कसे दिलेत हे? म्हणजे कोणताही घेतला तरी वन थाउजंडला. यात काय फक्त टॉप आहे का पॅन्ट, दुपट्टा सगळं आहे? एक ओपन करून दाखवा ना.
और सलवार के लिए कपड़ा है, इसके अंदर
हा ठीक. तर बघू शकतात या ठिकाणी तुम्हाला पूर्ण सेट आहे. मस्त. फक्त आपलं कापड आहे ना हे, रेडी रेडीमेड आहे ना. ये कैसे दिया एक? पंद्रह सौ. और ये वाला कॉटन का एट हंड्रेड. और कापड़ कौन सा है? खादी का. ओके. और एक टॉप वगैरह एक एक कैसा है?
ट्वेल्व हंड्रेड का रहेगा लॉन्ग कुर्ती ये वाला, पंद्रह सौ का रहेगा वन पीस.
ट्वेल्व हंड्रेड. ओके, पंद्रह सौ के आसपास.
हा बघा इकडे.
कैसे दिया है अलग अलग? तर ह्या ठिकाणी तीनशे, चारशे, पाचशे पर्यंत तुम्हाला असे अलग अलग फॅन्सी सँडल किंवा शूज भेटतील.
तीनशेला दोन आहे, तीनशेला दोन.
तर ह्या ठिकाणी कोणतेही टॉप घेतले तर तीनशेला दोन आहेत बघा.
कुठले पण चॉईस घ्या, तीनशेला दोन आहे बघा, तीनशेला दोन.
हे कसं आहे ज्युसर, म्हणजे कितीला आहे?
ते आठशे पन्नास आहे, ऑफर करून सहाशे रुपयाला आहे मॅडम.
आणि हे अलग अलग?
एकच रेट आहे, एकामध्ये सगळं बनतं. डायरेक्टली टाका याच्यामध्ये तुम्ही.
ओके
असं कुठलंही फळ बनवा, संत्रा आहे, मोसंबी, चिकू, ऍपल, पायनॅपल, वॉटरमेलन. बिया काढायच्या नाहीये, बिया सोबत टाका आणि चालवा. बिया स्वतः बाहेर येणारे ज्यूस घडून ग्लास.
ओके हा, हे सगळं या साईडला येतं. ओके
हे सगळं बिया असं बाहेर आहेत मॅडम. मिक्सर मध्ये बनवतो आपण, काय होतं, कडू पण येतो, बिया कट होतो मॅडम.
ओके, दाबल्या जात नाही.
याच्यामध्ये बाहेरच येणार, दाबल्या जाणार नाही.
आता इथं सगळं मोत्यांचं आहे, ठुसी आहे, सुंदर सुंदर डिझाईन, मंगळसूत्र आहे गळ्याशी आणि कानातले पण आहे, पण खूप गर्दी आहे. चिनी हार पण आहे बघा. ए बघ रे, तर बघू शकता इथं सगळे पानांमध्ये टाकायचे जे मसाले आहेत बघा, भरपूर आहेत. इथं तुम्ही आलेत तर या. इथं आल्यावरती तुम्हाला तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. इथं सगळ्या प्रकारचे लोणचे आहे.
हर क्वालिटी आएगा.
कौन सा कौन सा अचार है?
हाँ भाई, नींबू है, मिर्ची है, आंवला है, करेला है, फरमेस है, गाजर का सब.
अच्छा, कैसे पाव?
हंड्रेड का पाव किलो मैडम.
हंड्रेड का पाव.
हाँ, हंड्रेड है ना सर.
मध्ये दोन ते अडीच किलो होते, वर्षभर चालते, खराब होत नाही. फक्त मसाला टाकायचा याच्यात, बाकी घरचं तुम्हाला काही टाकायची गरज नाही. तिखट, मीठ, बेसन पीठ वगैरे कुठले मसाले वापरायचे नाही. फक्त साधं पाणी टाका, मिक्स करा.
या ठिक या ठिकाणी तुम्ही बघा सगळे आपल्या किचनच्या छान छान वस्तू आहे. कप आहे, ग्लास आहे, प्लेट आहे, डिनर सेट आहे, बाउल आहेत, छोटे छोटे डबे पण आहे. आणि दिलेलं आहे त्यांनी शंभर रुपये चार पीस, शंभर रुपये चार पीस जे पण आहे त्यांनी सेल लावला आहे एक पीस तीस रुपयाला. चलो तुम्ही बघू शकता केवढी गर्दी आहे, इथं चालायलाही जागा नाहीये, नुसतं ढकलत ढकलत चालतायत सगळेजण,
आपको बोल सकता मैं, आपको बोल सकता मैं, उसको नहीं बोल सकता ना.
सगळेच चालताय.
दाखव. हे सर्व डिझाईन आहेत आहे, हे सगळे एकच आहे आणि एक सिंगल बॅटरीवर आहे. तुम्ही कुठलाही प्रकार बनवा, जे पाहिजे डिझाईन असेंबल करू शकता. मुलांना केलं एक बॅटरी चालू आहे, gear system anti clockwise clockwise.
बॅटरी लावली की चालतं.
आज हे बनवलं तर उद्या अलग अलग टाईप डिझाईन मध्ये.
ओके, फक्त हे मेन आहे.
हे मेन ड्रायव्हर एकच आहे, बाकी सगळे एक दुसऱ्याला गिअर कनेक्ट आहे. सेल वरती पण चालतो आणि मॅन्युअली पण चालतो, हाताने पण करू शकतो, सेल वरती पण चालतो.
ओके, अच्छा, हाताने पण करतायत.
एकच सिंगल. आता त्याच्यामध्ये तुम्ही car, building, garden, robot, tube, gun, one, alphabet, A B C D सर्व प्रकार बनवतो. हे तर आम्ही बनवले, मुलं त्यांच्या क्रिएटिव्हिटी नवीन नवीन
ओके,
एकच दुरत.
बघा यांचं शॉपचं, इथलं शॉपचं नाव हे आहे. आणि काय तुमच्याकडे काय काय आहे, म्हणजे तुम्ही रेडीमेड आहे का साडी आहे का ड्रेस आहे, कसं आहे?
माझ्याकडे फक्त साड्या आहेत. तुम्हाला customise ready to wear one minute sari करून भेटतील.
okay ओके, आणि ऑनलाईन आहे का?
माझ्याकडे ऑनलाईन नाही आहे माझ्याकडे अजूनसुद्धा. मी जस्ट एक माझं स्टार्टअप आहे.
Okay ओके
मी माझ्याकडे सगळे बजेट फ्रेंडली साड्या आहेत. Starting from rupees six ninety nine till four thousand आहेत.
okay okay.
हो.
तर तुम्हाला घ्यायचं असेल तर बघा त्यांचा नंबर इथं आहे, इथं असल्यास तुम्ही इथं पण येऊन घेऊ शकतात यांच्याजवळ घेऊन. हा, यांचं शॉपचं नाव आहे बघा. तर इथं तुम्ही आले तर ह्या ठिकाणी पण येऊ शकतात. आणि इथं तुमच्याकडे काय काय आहे?
वन मिनिट साडी आहे जी आपण आपल्या ही वन मिनिट साडी आहे.
अच्छा, ही वन मिनिट साडी आहे. ओके, तर बघा ही वन मिनिट साडी आहे, रेडी असते, डायरेक्टली तुम्ही लॉक असं करून घालू शकतात.
हा,
आणि अजून काय काय आहे?
आपलं कस्टमायझेशन असते, तुमच्या मटेरियलने बनवू शकतो, आमच्या मटेरियलने बनवू शकतो, तुमच्या डिझाईन प्रमाणे.
ओके ओके, तर हे सगळे तुम्ही बनवलेले आहे.
हे सगळे बनवलेले आहेत, हे सगळे मॉडेल शूट्सला गेलेले आहेत. आता एक रिसेंटली शूट झालेला, मॉडेल शो झालेला, तो होता गोवामध्ये.
ओके
तर हे सगळे तिकडचे वर्क्स आहेत.
ओके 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 तर तुम्हाला यायचं असेल तर इथं आता किती तारखेपर्यंत इथं?
इंडियन आहे, वेस्टर्न आहे. इथे दहा दिवस आहे अजून न्यू इयर पर्यंत, एकोणतीस तारीख पर्यंत आहे.
एक किती तारीख पर्यंत? एकोणतीस. तर तोपर्यंत तुम्ही इथं आले तर इथं घेऊन जाऊ शकता. Thank you.
Seven hundred है. ये राइस का बना हुआ है, राइस राइस यस,
ओके, सबका अलग अलग. राइस का? ओके.
ये राइस का बना हुआ है. हाँ, माता की ज्वेलरी.
अच्छा, जो ये ज्वेलरी दिख रही है वो राइस का है.
ये राजमा से बना हुआ है.
ओके,
ये राजमा का है, ये सुपारी है, हंड्रेड रुपीज है,
राईस पासून. हे कानातले आहेत बघा सुपारीचे.
हंड्रेड रुपीज है. ये पंपकिन सीड्स है, भोपलाचा बिया आहे, हे राजमाचा आहे, करेलाचा आहे, दुधीचा आहे, ये आहे कमल का सीड्स है, सुपारी है, सनफ्लावर सीड्स है.
वाव, हे सगळे बघा व्हेजिटेबल पासून बनलेले.
Everything natural, everything natural, eco friendly and hard work.
Okay,
This is clay, terracotta. हाँ, इसके अंदर किसी का आइसक्रीम देखा, आइसक्रीम खाने वाला बाउल दिखेगा.
ठीक है. उड का?
No, this is coconut shell, नारियल, और कुछ नहीं है.
okay,
ये बैम्बू से बना है, हेयर क्लिप.
क्लिप बांबू पासून.
ये हंड्रेड का है मैडम.
ऐसा भी है.
ये कितने का बोला आपने?
सौ रुपये, शंभर रुपये.
सौ रुपये. तर फेस्टिवल मध्ये बघू शकता शॉपचं नाव आणि त्यांचा नंबर दिलेला आहे. तर ताई, तुमच्याकडे काय काय म्हणजे कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत? काठापदराच्या, वर्कच्या का सगळ्याच आहेत?
सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. नॉर्मली हे स्पेशली मी पैठणीसाठी अ, जास्त अ, अ, प्रसिद्ध आहे.
ओके
याच्यामध्ये तुम्हाला चारशे रुपयापासून पैठणी मिळणार, सेमी पैठणीपासून.
ओके,
म्हणजे नॉर्मली जे शॉपमध्ये जे तुम्ही साडेतीन हजार रुपयापर्यंत जी प्राईस ज्या पैठण्यांची असते ते आपल्याकडे अठराशे पन्नासपासून स्टार्टिंग असते.
अच्छा, फक्त अठराशे.
अठराशे पन्नास.
ओके
आता नॉर्मली हजार रुपयापासून पण पैठणी स्टार्टिंग आहेत आत्ता या फेस्टिवलला. नॉर्मली घरी जर तुम्ही ऑनलाईनवरती ऑर्डर केली तर ऑनलाईनवरती भरपूर सारी साईटवरती, इंस्टाग्रामवरती, पेजवरती तुम्हाला सगळ्या मिळणार त्या साड्या.
ओके, तर इथं आता सध्या फेस्टिवल मध्ये येणार असणार तर नक्की व्हिजिट द्या.
नक्की विजिट करा. Thank you.
खाण्याच्या पण छान छान वस्तू. आता मस्त गरमागरम आप्पे पन्नास रुपयाला आहे. आणि तुम्ही जर इथे येत असणार तर आता एकोणतीस तारखेपर्यंत आहे पनवेल फेस्टिवल आणि पाच ते कमीत कमी अकरा वाजेपर्यंत ओपन राहणार आहे. तर यायचं असेल, खेळायचं असेल, घ्यायचं असेल, एन्जॉय करायचं असेल तर नक्की या पनवेल फेस्टिवल पनवेल. तर तुम्हाला हे प्लेस माहीत पाहिजे तर हे प्लेस आहे खांदेश्वर रेल्वे स्टेशनच्या जवळच आहे, बरोबर तीन चार मिनिटाच्या आसपास आहे आणि अक्षर बिल्डिंग आहे, त्या अक्षर बिल्डिंगच्या समोर आहे. तर या, व्हिजिट द्या, एन्जॉय करा.